आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
विंचूदंश किरकोळ समजून तानाजीने स्वतःचा जीव गमावला. महाड तालुक्यातील बिरवाडी टाकीकोंड येथील धक्कादायक घटना. महाड तालुक्यातील बिरवाडी टाकीकोंड येथील पंचेचाळीस वर्षीय नागरिकाचा विंचूदंशाने मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. तानाजी रामचंद्र जाधव असे मृत झालेल्या इसमाचे नाव असून तानाजी जाधव ह्याने तीन दिवसापूर्वी विंचू चावला होता. मात्र तानाजी ह्याने कोणालाही विंचू चावल्याची घटना सांगितली नाही. सुरुवातीला किरकोळ समजून तानाजी ह्याने बिरवाडी येथील पाटील डॉक्टरकडे उपचार घेतले. मात्र आज अचानक तानाजी यांना उलट्या होण्यास सुरुवात झाल्याने त्यांना महाड येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. तेथील डॉक्टरांनी तानाजी यांना तपासून मृत घोषित केले. किरकोळ विंचूदंश झाल्याचे समजून तानाजी याने स्वतःचा जीव गमावला. बिरवाडी विभागामध्ये ह्या धक्कादायक घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. महाड M I D C police Thane येथे संबंधित मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली असून Mahad M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार आशिष नटे या संपूर्ण घटनेचा अधिक तपास करत आहेत. स्वराज लाईव्हसाठी तुकाराम सोळंके, महाड, रायगड.